नमस्कार मित्रांनो, सध्या बिग बॉस मराठीच्या नव्या सीझनची सर्वत्र चर्चा आहे. बिग बॉस मराठीचा पहिला सीझनही प्रचंड गाजला होता. Bigg Boss Marathi गाजवलेल्या एका अभिनेत्रीची झी मराठीच्या मालिकेत वर्णी लागली आहे. झी मराठीवर सावळ्याची जणू सावली ही नवी मालिका लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. सावळ्याची जणू सावली या मालिकेचा नवा प्रोमो समोर आला आहे. या प्रोमोमध्ये एक मुलगी स्टेजवर गाताना दिसत आहे, पण सूर मात्र मालिकेच्या नायिकेचे आहेत. हे गाणं ऐकून मालिकेचा नायक आवाजाच्या प्रेमात पडल्याचं दिसत आहे. नायकाने स्तुती केल्यानंतर नायिका त्याला thank you म्हणणार तितक्यातच प्रोमोमध्ये मेघाची एंट्री होत असल्याचं दिसत आहे. मेघा तिला सुनावत असल्याचं पाहायला मिळत आहे. तुला काय वाटतं, हा टाळ्यांचा कडकडाट, ही प्रशंसा सगळी तुझ्यासाठी. तुझा आवाज माझ्या मुलीसाठी माझ्याकडे गहाण ठेवलाय, हे कायम लक्षात ठेवायचंस, असं मेघा तिला म्हणताना दिसत आहे. या प्रोमोमध्ये मेघाच्या अभिनयाची झलक पाहायला मिळत आहे. मेघाला नव्या भूमिकेत पाहण्यासाठी चाहते उत्सुक आहेत. सावळ्याची जणू सावली ही मालिका लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या मालिकेत अभिनेता साईंकित कामत आणि अभिनेत्री prapti redkar यांच्या मुख्य भूमिका आहेत. तर सुरेखा तळवलकर, आशिष कुलकर्णी, वीणा जगताप, मेघा धाडे असे अनेक कलाकार या मालिकेमध्ये झळकणार आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला सावळ्याची जणू सावली ही मालिका पाहायला आवडेल का ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा.